ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमो नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमो नमः. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. ओम नमः शांताय दिव्याय सत्यधर्मपरायणे स्वानंदामृततृप्ताय श्री गुरु वामनदेव कुलमुनी स्वामी देवाय नमो नमः. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवयाः उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनं तत्त्वदर्शिनः. योगाश्रयो मयो प्रोक्ता तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमं शाब्दे परे च निष्णातं ब्रह्मण्योपशमाश्रयम्. देह हे पाचाचे जाहले कर्माचे गुणी गुंतले भवतसे चाकी सुटले जन्म मृत्यूच्या. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडलाकार मस्तकाकारे हे तिन्ही जेथे कवटले शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरु कृपा नमिले आदि बीज. गुरुकृपा शब्द ब्रह्म कवळले, शब्दामध्ये ब्रह्म, अक्षरात ब्रह्म, एकाक्षरम ब्रह्म नित्य. अक्षर हे ब्रह्म, भाव अक्षरांच्या गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी. अक्षरामध्ये भाव भरलेला आहे, अक्षरामध्ये ब्रह्म भरलेलं आहे, अक्षरामध्ये भगवंताचं वास्तव्य भरलेले आहे. शब्दाने ब्रह्माची वर्णन मोजमाप करता येणार नाही. ब्रह्म हे अक्षराच्या पलीकडे, अक्षरामध्ये मोजमाप करता येणार नाही. आणि ती अक्षर म्हणजे गुरुमुखाचं अक्षर, गुरुमुखातून अक्षर आलं पाहिजे. गुरुमुख, गुरुच हे ब्रह्म आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. गुरुच ब्रह्म आहे, गुरुच विष्णू आहे, गुरुच शिव भगवान आहे. ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजा मूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुर्वाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. मोक्षाचं मूळ गुरुकृपा, मोक्षाचं मूळ ब्रह्म, आणि ते ब्रह्म अविनाशी ब्रह्म आहे, चिरंतन आहे, चिदघन आहे, सनातन आहे आणि विश्वनिर्मितीपूर्वीपासून आहे. अनादी अनादी सिद्ध, स्वयंसिद्ध, त्रिकाल बाधित, नाश नाही, अविनाशी.
ब्रह्माचं वर्णन करायला वेदमुख्य झाले. वाणी अपूर्ण आहे, वाणी पूर्णता सिद्ध होऊ शकत नाही. ब्रह्माचं वर्णन करायला वाणी अपूर्ण पडते, कुंठित होते. वाणीत ब्रह्म आहे, म्हणून आपली वाणी पवित्र, शुद्ध, निर्मळ, सत्यशील, माधुर्य, वाणीचं माधुर्य, वाणीचं पावित्र्य, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू, भवसिंधूतून तरून जाण्यासाठी, संसारी यात्रा परिपूर्ण फलद्रूप होण्यासाठी वाणीवर नियंत्रण पाहिजे, वाणीवर अंकुश पाहिजे. पवित्र वाणी, माधुर्य वाणी, वाणीचं सामर्थ्य अप्रतिम. वाणी जपून वापरा, मोजकी वापरा, मर्यादित वापरा आणि वाणीचा वापर दुसऱ्यांचं हित करणारा असावं. वाणीमध्ये सामर्थ्य, भगवंताची प्राप्ती. अग्निमुख, ब्राह्मणाचं मुख अग्नी, अग्नी हे ब्राह्मणाचं मुख आहे, वेदाचं मुख ब्राह्मण आहे. वेदमंत्र ब्राह्मणाधीन, देवाधीनम सर्व जगत मंत्राधीनंच देवता, ते मंत्र ब्राह्मणाधीनम, ब्राह्मणो मम दैवतम, ब्राह्मण माझं दैवत हे गोपाल श्रीकृष्ण भगवान, दत्त महाराज आदी नारायण भगवान म्हणतात ब्राह्मण माझं दैवत हे. मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण झालेले ब्रह्मलोकी निवासी असलेले ब्रह्मवृंद, वेदमूर्ती ब्रह्मवृंद मृत्यूलोकात अवतीर्ण झालेले ब्रह्मवाणी ब्राह्मणाचे आशीर्वाद. पण ते ब्रह्म अहंकार विरहित आहे. ज्यांना अहंकार आहे, विद्येचा, ज्ञानाचा, कर्तव्याचा, तपश्चर्येचा ज्यांना अहंकार आहे ते ब्रह्म अविनाशी आहे. पण त्या ब्रह्माचं वर्णन वेद करू शकत नाही. वेदा पडले म्हणून शास्त्र वेडावली वाचा हे निमाली ते श्री सद्गुरू. सद्गुरूंचं वर्णन वेद करू शकत नाही. सद्गुरूंचं महत्व, सद्गुरूंचं महात्म्य, सद्गुरूंच्या कृपेचं, ब्रह्मबीजाचं वर्णन, ब्रह्मवाणीचं वर्णन, ब्रह्म ज्ञानोपदेशाचं वर्णन चारी वेद करू शकत नाही. गायत्री मंत्र स्वयंसिद्ध आहे. कोट्यावधी पॉवरचा गायत्री मंत्र आहे, पण तो गायत्री मंत्र सुद्धा ब्रह्मवाणीतून पिता देत असतो बटूंना. ब्रह्मकुळामध्ये गायत्री मंत्राचा उपदेश बटूला पिता करीत असतात. गायत्री अनुष्ठान ब्राह्मणांनी करावं, ब्रह्मविद्या मिळवावी, अध्यात्मविद्या, अध्यात्मशास्त्रीय अंतरंगाचे अधिकारी, परी बोलू वाकू चातुर्य सुखी आता.
अध्यात्मशास्त्र अंतरंगाची ओळख करून देणारे शास्त्र आहे ते ज्ञान पैबरवे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम.
अरे मी बाहेर आताच आले बाहेरून.
त्या ज्ञानिनम तत्वदर्शन, तत्वदर्शी ब्रह्मविद्याकडून ज्ञानोपदेश ग्रहण करायचा असतो.
बाहेरून बाहेर आले हा.
अनुग्रह झाला पाहिजे. तो अनुग्रह करण्याचा सामर्थ्य सिद्ध महायोगी पुरुषांचा आहे. शक्तिपात विद्या ब्रह्मविद्या आहे, अलौकिक विद्या आहे, शांभवी विद्या आहे, शिवा भगवंताची अध्यात्मविद्या आहे, ब्रह्मबीज आहे, आधी बीज आहे, विश्वाचं बीज, आधी बीज, गुरु बीज, गुरुमंत्राचं बीज, बीज मंत्र महत्वाचं आहे.
काहीच नाही काम.
दत्त महाराजांचा बीज मंत्र ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
हा बोल.
स्वामी समर्थाचा बीजमंत्र ओम श्री स्वामी समर्थ श्री गुरु नाथाय नमः. बीज मंत्राला महत्व आहे, मंत्रामध्ये सामर्थ्य आहे, पण बीज मंत्र बीजाला महत्व आहे. बीजापासून झाड, बीजापासून फळ, बीज मंत्र उत्कीलन व्हावं लागतो आणि श्री गुरुमुखातून ती कृपा घ्यावी लागते.
बोल.
शांभवी दीक्षा, वेद दीक्षा, शक्तिपात दीक्षा अलौकिक आहे, पण गायत्री मंत्राचा 24 कोटी गायत्री मंत्राचा ब्रह्म बटूकडून तपश्चर्या झाली पाहिजे.
मग बाई मर मी तरी मर. काय रे सांग मला.
गायत्री मंत्राचं अनुष्ठान, दिव्य अनुष्ठान, शास्त्रशुद्ध वेदांनी सांगितलेल्या मार्गाने वेदमंत्राचं अनुष्ठान, गायत्री मंत्रापासूनच वेद निर्मितीचा अधिकार आहे, वेदमंत्र घेण्याचा अधिकार आहे, वेदाध्ययन करण्याचा अधिकार ब्राह्मण बटूला ज्ञानोपदेश पितृमुखातून होत असतो. गायत्री मंत्राचं अनुष्ठान केले पाहिजे, सामर्थ्य प्राप्त होत अप्रतिम. गायत्री मंत्रामध्ये कोट्यावधी हाऊस पॉवरचं सामर्थ्य अनेक गायत्री मंत्रामध्ये कोट्यावधी दिव्य प्रकाश, ब्रह्मविद्येचा प्रकाश, ती शक्तिपात. गुरुकृपा काय करतात, गुरु काय करीत असतात, ट्रान्सफर करतात आत्मविद्या, आपला ब्रह्मतेज, शिव भगवंताचं आत्मतेज, तपस्वी महात्मे, सिद्ध महायोगी पुरुष, शक्तिपात दीक्षा देणारे, शिष्यावर शक्तिपात अनुग्रह, दीक्षा अनुग्रह करणारे, आपली शक्ती अंतस्थ शक्ती, सुप्त असलेली शक्ती शिष्यांमध्ये, शिष्यांच्या अंतःकरणामध्ये मूलाधार स्थित कुंडलिनी शक्ती जागृत करीत असतात, शक्ती ट्रान्सफर करीत असतात, ऊर्जा ट्रान्सफर करीत असतात.
बोल. घे ना. काय तो माझ्याकडे बॅलन्स आहे त्याच्यात. हा बोल. घे ना. हा घे. बरं काय नाही. हा. बरं बघ मग. बघ मग काय
शक्तिपात दीक्षा अलौकिक आहे, शांभवी दीक्षा, वेद दीक्षा, मंत्र दीक्षा, संकल्प दीक्षा, दीक्षेचे प्रकार आहे. आणि ते दीक्षेचे प्रकार शिव महापुराण ग्रंथामध्ये वायव्य संहितेमध्ये सांगितले अलौकिक अशी शक्तिपात दीक्षा.
घेते का? बरं जाऊ दे. बरं जाऊ दे. मग केलता तो फोन.
दियती यज्ञानम क्षीयते पापक्षालिनी.
मग जायचं.
मला नाही माहिती.
दीक्षा काय करते? पापाचं भस्म करीत असते. पापक्षालन, पाप भस्मीभूत करण्याचं सामर्थ्य, पाप धुण्याचं सामर्थ्य म्हणजे योग दीक्षा, शक्तिपात दीक्षा शास्त्राने सांगितलेली आहे. ऋषी परंपरा आहे. ऋषी ध्यानातून, मंत्राने, संकल्पातून, मंत्राने वेददीक्षा, झटका बसला पाहिजे. वेददीक्षा, ज्यांना शक्तिपात दीक्षा प्राप्त होत नाही त्यांना जन्ममरणाच्या चक्रातून सुटका होत नाही, जीवाला मुक्ती मिळत नाही. जन्ममरणाचे 84 लक्ष जीवयोनीचे जन्मचक्राचे फेरे, जन्माला यायला नको, मारायला नको, जन्म मृत्यू याच्यातून मुक्त होण्यासाठी शक्तिपात दीक्षा अलौकिक विद्या आहे, ती गुरुकृपेने प्राप्त होत असते. अदीक्षित नसावं, दीक्षाहीन नसावं, दीक्षा प्राप्त असावं. शक्तिपात दीक्षा अलौकिक ब्रह्मविद्या आहे. वेद दीक्षा, वेद लागले पाहिजेत. सूर्यचंद्र वेद लागत असतात. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, राक्षस सूर्याला गिळतात. तमोगुण असुरी संपत्ती सामर्थ्य अप्रतिम आहे. तसाच अध्यात्म शक्तीचं सामर्थ्य अलौकिक आहे. शिव भगवंताची शांभवी दीक्षा, ब्रह्मरंध्र, ब्रह्मतत्व, आत्मतत्व, ब्रह्मतत्व, शिवतत्व, ब्रह्मस्थान आहे. वास्तू शांती विधीमध्ये सुद्धा ब्रह्मस्थान आहे. शरीरामध्ये ब्रह्मस्थान, टाळूमध्ये ब्रह्मस्थान आहे. ब्रह्मरंध्र, शक्ती ब्रह्मरंध्रात ब्रह्मस्थान, दशमद्वार ब्रह्मद्वार आहे बरं का. देवाचं द्वार, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. देवाचं द्वार कोणचा देव? ब्रह्मतत्व, आत्मदेव, शक्ती.